विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान समजावं यासाठी आमच्या संस्थेच्या मार्गदर्शनानुसार आज आपल्या निर्मला भिडे जनता विद्यालय कोंडे या प्रशालेच्या सर्व विद्यार्थ्यांनी आठवडी बाजार या कोंडे ब्रिजच्या खाली आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांना नफा तोटा आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहाराचा अनुभव, पैशाची देवाणघेवाण, नफा तोटा या सर्वांचं ज्ञान व्हावं, प्रत्यक्ष प्रॅक्टिकल प्रात्यक्षिक म्हणून या आठवडी बाजाराचं या ठिकाणी आयोजन शाळेच्या वतीनं आज आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच सर्व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, कोंडे आणि परिसरातील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग याच्यामध्ये या आठवडी बाजारामध्ये, या आनंद बाजारामध्ये दिसून येतोय, जेणेकरून भविष्यात आपल्या प्रशालेचे विद्यार्थी व्यावसायिक बनतील आणि निश्चितच या उपक्रमाचा फायदा या सर्व विद्यार्थ्यांना होईल. धन्यवाद.